दिल्लीपासून 1500 किलोमीटर असणाऱ्या छत्तीसगडचा कोंडागाव जिल्हा दोन कारणांसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे तिथली कारागिरी आणि दुसरं म्हणजे नैसर्गिक सौंदर्य. पण हळूहळू जिल्ह्यातील परिस्थिती बदलते आहे. अनेक तरुण चांगल्या पद्धतीनं शेतीत प्रयोग करताना दिसत आहेत. याच ठिकाणच्या एका शेतकऱ्याची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. राजाराम त्रिपाठी असं या शेतकऱ्याचं नाव आहे. अलीकडेच या शेतकऱ्याने हेलिकॉप्टर खरेदी केलं. राजाराम त्रिपाठी या शेतकऱ्याने काळे आणि पांढरे सोने पिकवून करोडो रुपयांचा नफा मिळवला आहे. काळे सोने म्हणजे काळी मिरी आणि पांढरे सोने म्हणजे पांढरी मुसळी. पांढरी मुसळी ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणून शतकानुशतके आपल्या देशात या वनस्पतीचा वापर केला जातो. एक अतिशय सशक्त आणि अनेक आजारांवर रामबाण उपाय म्हणून या पांढऱ्या मुसळीचा वापर केला जातो. सध्या बाजारात चांगल्या दर्जाची काळी मिरी सुमारे 1000 रुपये प्रति किलो दराने विकली जाते आहे. त्याचवेळी पांढऱ्या मुसळीची किंमत 2000 रुपयांपेक्षा जास्त आहे. राजाराम त्रिपाठी यांची शेती पारंपरिक शेतीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. तर त्यांच्या जमिनीच्या 10% जमिनीवर त्यांनी झाडं लावली आहेत. त्याचे अनेक फायदे आहेत. तीव्र सूर्यप्रकाशाचा पिकांवर थेट परिणाम होत नाही. गरम हवेचा पिकांवर परिणाम होत नाही. अशी झाडे लावलीच आहेत की जी नेहमीच हिरवीगार राहतात आणि ज्यांची पाने दररोज गळत राहतात. ही पाने जमिनीवर पडतात आणि ओलावा निर्माण करतात. त्यामुळे माती लवकर सुकत नाही आणि त्यामुळे नंतर पाने कुजून खतात बदलून जातात. आपल्या जमिनीवर या पानांपासून सुमारे 6 टन खत आपोआप तयार होतं. आपण अशी झाडे लावतो जी नायट्रोजन घेतात आणि थेट मुळांना पाठवतात. यामुळे तुम्हाला 3% कमी उष्णता जाणवते. आम्ही जमिनीभोवती ऑस्ट्रेलियन बाभुळाची झाडं लावली आहेत. प्रति एकर खर्च 2 लाख रुपये येतो. 10 वर्षांनी या झाडांचं लाकूड 2 ते 2.5 कोटी रुपयांना विकलं जातं. दरवर्षी भारत इतर देशांकडून सुमारे 45 लाख कोटी रुपयांचं लाकूड आयात करतो. जर या मॉड्यूलचा वापर करून शेती केली तर नफा मिळवण्यासोबत आपण देशाचा आधार बनू शकतो. आम्ही द्राक्ष शेती देखील करतो. एका एकरात 50 एकर इतके उत्पादन मिळतं. काळी मिरीच्या वेली झाडांवर लटकलेल्या असतात. मध्यभागी उरलेल्या जागेत हळद, पांढरी मुसळी, अश्वगंधा लावत असल्याची माहिती त्रिपाठी यांनी दिली आहे.